नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या नवरात्रीतल्या नऊ दुर्गांच्या दर्शनाची जी सिरीज चालू केलेली आहे त्यातल्या आज चौथी माळ. या चौथ्या दिवशी आपण ज्या दुर्गेचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत ती दुर्गा म्हणजे तुळजापूरच्या आई भवानीशी, तुळजा भवानीशी नातं सांगणारी टेरवची कुलस्वामिनी भवानी वाघजाई या मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या देवींचं दर्शन करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराचा इतिहास आणि हे मंदिर कसं आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि सुंदरशी एक कमेंट करा. तर मित्रांनो, चला पाहूया आपण या मंदिराचा इतिहास.
तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील टेरव या गावचं हे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी वाघजाई मंदिर. या मंदिरात दर्शन केल्यानंतर तुम्हाला इतर कोणत्याही मंदिरात जाण्याची गरज नाही, असं या मंदिराचं वैशिष्ट्य आहे.
मी असं का म्हणतोय, कारण या मंदिरामध्ये महाराष्ट्रातील एकमेव हे मंदिर आहे जिथे नऊ दुर्गा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवी पार्वतीच्या नऊ सर्व नऊ रूपांच्या मूर्ती स्थापित केल्या आहेत. या मंदिरामध्ये भगवान शिवशंकरासह भवानी, वाघजाई, कालकाई आणि नवदुर्गा या देवी आहेत. महाराष्ट्र सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील पर्यटन स्थळापैकी एक म्हणून घोषित केले आहे. त्याबरोबरच महाराष्ट्र सरकारने या मंदिराला तीर्थक्षेत्राचा क दर्जा देखील दिलेला आहे. मंदिरातील आतील ठेवण सुद्धा खूप छान आहे. समोरासमोर तुळजाभवानी आणि वाघजाईची मूर्ती आहे. मंदिरात आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूने ही लाईन लागलेली असते दर्शनाची. या ठिकाणी तुम्ही खणा नारळाची ओटी घेऊ शकता. इथं महादेवाचं दर्शन घ्यायचं, महादेवाचं दर्शन घेऊन पुढं भवानी आईच्या दर्शनासाठी रांगेत उभं राहायचं आणि इथं दर्शन घ्यायचं, इथं ती ओटी द्यायची. जर तुम्हाला आरज लावायची असेल तर आरज लावायची. आणि हे सर्व झाल्यानंतर तिन्ही देवांचे दर्शन झाल्यानंतर पुढे पालखी ठेवलेली असते. या ठिकाणी पालखी आहे, इथं पालखीच्या पालखीचं दर्शन घ्यायचं. आणि मित्रांनो, पार्वतीची ही नऊ रूपं म्हणजे नऊ दुर्गा. या नऊ दुर्गांचं एकाच ठिकाणी तुम्हाला दर्शन घेता येतं, ते म्हणजे या टेरवच्या मंदिरात. आता तुम्हाला सांगतो या नऊ दुर्गा कोणत्या आहेत. तर नऊ दुर्गा ह्या आहेत शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. या नऊ दुर्गा आहेत ज्या पार्व जी पार्वतीची रूपं आहेत. आणि या नऊ मातांचं नऊ दुर्गांचं दर्शन एकाच ठिकाणी करता येतं, ते म्हणजे या आपल्या टेरवच्या मंदिरामध्ये. काही भक्तांच्या अंगामध्ये देवी येते, त्याचा हा प्रकार आहे. इथं समोर ज्या महिला आहेत त्यातल्या एका महिलेच्या अंगामध्ये देवी आलेली आहे.
मित्रांनो, चिपळूण हे नैसर्गिक सानिध्यात आहे. चिपळूणचा बराचसा भाग हा डोंगराळ व जंगलमय आहे, त्यामुळे इथे वाघांचा त्रास अधूनमधून जाणवायचा. बहुसंख्य लोक शेतकरी असल्यामुळे वाघापासून आपले व आपल्या गुरा वासरांचे संरक्षण व्हावे आणि ते आई वाघजाईच करू शकते अशी लोकांची धारणा असून तिच्यावर नितांत श्रद्धा व विश्वास आहे.
आणि हीच ती वाघजाई देवी. आणि वाघजाईच्या बाजूला कुलस्वामिनी आहे आणि बाजूला केदार आहे.
तर इथे तीन देव या ठिकाणी आहेत. महिलांची गर्दी या साड्या घेण्यासाठी असते. या देवीच्या आहेरात आलेल्या साड्या असतात. आज आहे चौथी माळ आणि चौथ्या माळेच्या निमित्तानं आपण भवानी आईचं दर्शन करतोय. इथं घट बसवलेला आहे आणि घटाच्या समोरच आई भवानी आहे. या ठिकाणी कौल किंवा कळ लावले जात असावे.
द्वैत सारुनी माळवी घालीन, द्वैत सारुनी माळवी घालीन, आरती गोंधळ.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो नक्की करा. मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागे वन खात्याने एक गार्डन तयार केलेले आहे. या गार्डनमध्ये तुम्हाला विविध पक्ष्यांचे स्टॅच्यू, पुतळे पाहायला मिळतात. परंतु सध्या पाऊस जास्त असल्यामुळं गवत वाढलेलं आहे आणि जे पुतळे आहेत ते झाकून ठेवलेले आहेत. तुम्ही समोर पाहताय तो गवा आहे, तो झाकून ठेवलेला.
निर्वाणी आईचा जोगवा जोगवा मागेन.
मित्रांनो, मंदिराला भेट देण्याची योग्य वेळ ही रात्रीच आहे, कारण नवरात्रीत मंदिरं ही एकदम दिव्याने उजळून निघालेली असतात. आता सध्या लाइटिंग आहे, या लाइटिंगमुळं मंदिराची एक वेगळीच शोभा असते आणि तुम्ही पाहू शकता मंदिरावर खूप प्रमाणात लाइटिंग खेळवलेली आहे आणि या लाइटिंगमुळं मंदिर एकदम भारी दिसतंय, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, ही दोरी नाही तर ही सापाची कात आहे. भवानी वाघजाईचं दर्शन करून येत असताना गार्डनमध्ये ही दिसली होती, एवढी मोठी आहे बा. मित्रांनो, या नवरात्रात तुम्हाला कुठेही जाता नाही जमलं तर कमीत कमी या टेरवच्या भवानी वाघजाई मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हाला एकाच ठिकाणी नवदुर्गांचं दर्शन होईल. तुम्हाला मी दाखवलेलं आहे भवानी वाघजाईचं मंदिर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात पाचव्या माळेला. तो तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ.